रोज आठशे टन संत्र्यावर प्रक्रिया करू शकणाऱ्या भारतातील सर्वात मोठ्या आणि संपूर्ण आशिया खंडात सर्वात जास्त अत्याधुनिक तंत्रज्ञानावर आधारित संत्रा प्रक्रिया प्रकल्पाचे उद्घाटन नऊ मार्च रोजी नागपुरात होत आहे. योग गुरुदेव रामदेव बाबा यांच्या पतंजली समूहाने नागपूरच्या मिहान विशेष आर्थिक क्षेत्राजवळ पतंजली फूड अँड हर्बल पार्कची स्थापना केली असून त्याच्या पहिल्या टप्प्यात या संत्रा प्रक्रिया प्रकल्पाचा उद्घाटन केलं जाणार आहे. नऊ मार्च रोजी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांच्या हस्ते या प्रकल्पाचे उद्घाटन होणार आहे.
विदर्भातील शेतकरी हा निंबूवर्गीय शेतकरी म्हणून ओळखला जातो, कारण इथे मोठ्या प्रमाणात संत्रा, लिंबू आणि मोसंबीचं उत्पादन केलं जातं आणि याच सगळ्या अ, फळांवर प्रोसेसिंग करायचे असेल तर त्यांना खूप लांबपर्यंत आपला माल पाठवावा लागत होता. पण आता एक आनंदाची गोष्ट आहे, पतंजलीने विदर्भातल्या मिहान येथे नागपूर शहरात ही मोठी कंपनी सुरू केलेली आहे आणि लवकरच त्याचं आज उद्घाटन देखील होणार आहे. त्याच संदर्भात आज पत्र परिषदेचे इथे आयोजन करण्यात आले होते आणि आपण बघताय की मोठ्या प्रमाणात अ, नंबर एक, नंबर दोन आणि नंबर तीन याप्रमाणे इथे अ, फळांचं आगमन सुद्धा झालेलं आहे. कमी जास्ती प्रमाणात प्रत्येक गोष्टी अ, चा इथे निर्मिती केली जाणार आहे, कारण अ, अ, नंबर दोन आणि नंबर तीनचं जे संत्रा आहे किंवा मोसंबी आहे त्याची साल पण तेवढीच महत्त्वाची. त्यातनं तेल निघतं, सालेपासून व्हिटॅमिन सी पावडर तयार होते आणि ती बऱ्याच जागेवर औषध किंवा कॉस्मेटिकसाठी वापरली जाते आणि अ, ज्यूस जो आहे तो तो प्रोसेसिंगमध्ये सगळ्यात महत्त्वाचा भाग असतो आणि म्हणून इथे सगळ्याच प्रकारचे जे संत्र आहेत ते विकत घेण्यात आलेले आहे आणि अ, अजून कंपनी सुरू झालेली नसली तरी माल इथे आलेला आहे आणि नक्कीच भविष्यात या मालापासून एक उत्तम असे अ, रोजगार निर्मिती का विदर्भातल्या अ, युवकांसाठी पण होणार आहे. कॉस्मेटिक्समध्ये काम करणाऱ्या आणि अ, केमिकल अ, किंवा अ, ब- एकंदरीत फूड प्रोसेसमध्ये काम करणाऱ्या, हॉटेल मॅनेजमेंटमध्ये काम करणाऱ्या विद्यार्थ्यांना सुद्धा या जागेवर नोकऱ्या मिळणार आहे आणि शेतकरी आणि त्यांच्या मालाला पण एक उत्तम असा भावसुद्धा पतंजलीच्या माध्यमातून मिळणार आहे, असंच पण आता बालकृष्णजींनी अ, पत्रकार परिषदेच्या माध्यमातून सांगितले आहे. स्नेहल जोशी, Sudarshan मराठीसाठी, नागपूर, महाराष्ट्र. जय हिंद.